अकोल्यात महाराणा प्रताप यांच्या 485व्या जयंतीनिमित्त राजपूत समाजातर्फे पारंपरिक थाटात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. घोडेस्वार, युद्धकला प्रात्यक्षिक आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे शोभायात्रा लक्षवेधी ठरली. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या 485व्या जयंतीनिमित्त अकोल्यात पारंपरिक थाटात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. महाराणा प्रताप सेवा समितीच्या वतीने आयोजित या शोभायात्रेत राजपूत समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शोभायात्रेची सुरुवात सिटी कोतवाली चौकातील महाराणा प्रताप बाग येथून करण्यात आली. यात्रा टिळक रोड, कपडा बाजार, जैन मंदिर मार्गे गांधी चौकात पोहोचली. तेथे पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत समारंभ पार पडला आणि शेवटी महाराणा प्रताप बाग येथे यात्रेचा समारोप झाला. शोभायात्रेत घोडेस्वार पथक, आखाडे, दानपट्टा यांसारख्या पारंपरिक युद्धकला प्रात्यक्षिकांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले, तर रथावरील महाराणा प्रतापांची भव्य झाकी प्रमुख आकर्षण ठरली. या झाकीत महाराणांच्या शौर्याचा भव्य दर्शन घडवण्यात आले. यात्रेत महिलांनी पारंपरिक पोशाखात सहभाग नोंदवत शोभा वाढवली. चंदा ठाकूर, नीतूबाई, धन्वंतरी ठाकूर, दीपिका ठाकूर आदी महिलांची उपस्थिती विशेष लक्षवेधी होती. राजपूत संस्कृतीचे दर्शन घडवत ही शोभायात्रा केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक एकतेचे प्रतीक ठरली. महाराणा प्रतापांच्या पराक्रमाची आठवण करून देणारी ही शोभायात्रा अकोल्यात अभूतपूर्व उत्साहात पार पडली आणि परंपरा आणि शौर्य यांचा संगम ठरली.